फळ्यावर एक संख्या लिहिलेली आहे मी आणि एक वर शून्य लिहिलेले आहेत. एवढी मोठी संख्या आपल्याला वाचायची आहे. का एक वर किती शून्य आहेत? कोण मोजेल? किती? एक वर किती शून्य आहेत सगळ्यांना सांग.
शंभर शून्य.
हा, एक वर शंभर शून्य आहेत. आणि एवढी मोठी ही काय आहे? संख्या आहे.
आहे.
आणि या संख्येला काय बरं म्हणतात? तर या संख्येला म्हणतात, काय म्हणतात? Google म्हणतात. हा इंग्रजी शब्द आहे आणि इंग्रजीमध्ये एक वर शंभर शून्य असलेल्या संख्येला Google असे म्हणतात. आता Google वरून आपण एक शब्द आपण रोज बघतो बघा, हा एक शब्द आपण रोज बघतो, याला काय बरं वाचायचं?
Google.
काय म्हणायचं?
Google.
Google म्हणतो. गुगलचा काही अर्थ नाहीये, परंतु हे एक ब्रँड आहे. कसलं ब्रँड आहे? तर हे एक काय आहे? कोण सांगेल?
कोणती माहिती सांगते ते.
सांगतंय. आणखी काय?
Search engine.
Very good. हे एक सर्च इंजिन आहे. सर्च म्हणजे शोधणे. वेगवेगळी माहिती शोधून आपल्याला देण्याचं काम कोण करतंय? Google करतंय.
Google करते.
कोण करतंय?
Google.
Google करतंय. जसं ही एवढ्या मोठ्या संख्येला काय म्हणतो आपण? Google म्हणतो, तसं Google वरून अगणित असंख्य प्रकारची माहिती आपल्याला मिळवता येते.
Google येते.
मग हे नाव कशावरून पडलं? तर या Google वरून Google हे नाव पडलेलं आहे.
आहे.
त्या संख्येला Google म्हणतो. म्हणजेच काय? तर दहाचा दहाचा शंभरावा घात.
शंभरावा घात.
काय म्हणायचं? दहाचा
दहाचा शंभरावा घात.
दहाचा शंभरावा घात या संख्येला काय म्हणायचं?
Google
Google असं म्हणतात. आणि Google या इंग्रजी शब्दावरून Google हे नाव पडलेलं आहे.
आहे.
समजलं का सर्वांना?
समजलं.